नमस्कार, मी vinaykamble. आपण पाहतात Republican Voice twenty four news, आवाज तुमचा, बातमी आमची. आपल्यासोबत देगलूरचे तालुका संघटक आहेत आपल्यासोबत पांडुरंग थडके सर. तर येणारी जी काही विधानसभा आहे आणि शिवसेनेची कशा पद्धतीची तयारी आहे?
जय महाराष्ट्र. मी पांडुरंग पाटील थडके देगावकर, शिवसेना तालुका संघटक, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष देगलूर. येणाऱ्या काळामध्ये होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये शिवसेनेची भूमिका ही अतिशय प्रखरपणे या ठिकाणी राहील. गेल्या तीस वर्षापासूनचा हा मतदारसंघ देगलूर मुखेड असेल, देगलूर बिलोली असेल, हा मतदारसंघ युतीच्या काळामध्ये शिवसेना पक्षाकडे होता आणि या मतदारसंघातून तीन वेळेस या भागाचे नेतृत्व, शिवसेनेचं नेतृत्व या भागातील आमदार सुभाषरावजी साबणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालेले आहे. म्हणजे हा मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात होता आणि या मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद ही अतिशय प्रखर आहे. गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक हे ब्रीद वाक्य या मतदारसंघामध्ये लागू होते आणि स्वर्गीय उद्धव स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या तत्वानुसार ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणावर चालणारी ही शिवसेना देगलूर तालुक्यामध्ये अस्तित्वात आहे. आमचं संघटन अतिशय मजबूत या तालुक्यामध्ये आहे. प्रत्येक गावामध्ये शिवसेनेची शाखा आहे, शाखा प्रमुख आहेत, पदाधिकारी आहेत, शिवसैनिक आहेत. हाक दिले तिथे लात मारणारे शिवसैनिक आज गल्लीबोळामध्ये, गावामध्ये आढळून येतात. म्हणजेच एकूणच या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा आमदार निवडून आणण्याची ताकद या शिवसैनिकामध्ये आहे.
एकूणच तुम्ही जागा मागणी करताय महाविकास आघाडीकडून, काय सांगा?
गेल्या दोन हजार एकोणीसच्या घडामोडीनंतर या भागाचं नेतृत्व काँग्रेसचे आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांनी आघाडीमार्फत या ठिकाणी केलेले आहे. पण त्यानंतर काही काळापूर्वी, काही दिवसापूर्वी त्यांनी भाजप पक्षामध्ये प्रवेश केला. एकूणच या भागातील परिस्थिती ही वेगळी झालेली आहे. म्हणजे या भागातील ज्यांना आपण निवडून दिला तोच आमदार भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे म्हणजे समसमान कार्यक्रमामध्ये काँग्रेसला सीट असून या ठिकाणचं ताकद कुठेतरी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडे कलाटणी दिल्यासारखं दिसत आहे. म्हणजे मतदारांचा रोख आणि कार्यकर्त्यांची जाळी आणि संघटन कौशल्य याचा जर विचार केला तर महाविकास आघाडीमध्ये ही जागा देगलूर बिलोली मतदारसंघाची जागा ही शिवसेनेनं या ठिकाणी खेचून आणण्यास जवळपास यश प्राप्त झालेले आहे, निश्चित झालेले आहे. तसा आदेश पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली या भागाचे उपनेते मराठवाड्याचे सुपुत्र आदरणीय दानवे साहेब आणि या जिल्ह्याचे डॅशिंग असे सह संपर्क प्रमुख आदरणीय बबनरावजी थोरात साहेब, विधानसभा प्रमुख आदरणीय महिडा साहेब आणि देगलूर बिलोलीचे उपजिल्हा प्रमुख महेशजी पाटील साहेब आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी नांदेड येथे जाऊन वरिष्ठांना साकडं घातलेली आहे की बाबा देगलूर बिलोली मतदारसंघ हा शिवसेनेकडे द्यावे आणि ह्या मतदारसंघामध्ये शिवसेनेला मानणारा वर्ग आहे. या ठिकाणी दोन वेळेस शिवसेनेचा सभापती राहिलेला आहे, नगरपालिकेवरती सेनेची एक वेळेस सत्ता राहिलेली आहे. या भागातून दोन वेळेस जिल्हा परिषद सदस्य आलेले आहेत निवडून आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा शिवसेनेची ताकद जवळपास पॉवरफुल आहे. म्हणजे गाव खेडेगावामध्ये आजपर्यंत युद्ध जर बघितलं, सामना जर बघितला तर शिवसेना वर्सेस काँग्रेस अशीच लढत झालेली आहे. म्हणजे दुसऱ्या पक्षाशी या ठिकाणी लढत झालेली नाही आणि काँग्रेस सारखा पक्ष, राष्ट्रवादी सारखा मित्र पक्ष जर आपल्या बाजूने या ठिकाणी राहिला असेल, आघाडीमध्ये सोबत असल्यामुळं निश्चितच या भागामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आमदार निवडून येण्यासाठी पोषक असं वातावरण या मतदारसंघामध्ये राहणार आहे.
एकूणच कशी सकारात्मक चर्चा वरिष्ठांच्या सोबत झालेली आहे काय?
आमचे आदरणीय नेते, आमचे भाग्यविधाते, आमचे आदर्श माननीय महेशजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्या भागातून सर्व पदाधिकाऱ्यांनी लेटर पॅड घेऊन त्या सर्वांचं मनोगत त्या लेटर पॅडमध्ये देऊन सर्वांना सोबत घेऊन महेश पाटलांनी अतिशय तळमळीनं उद्धव साहेबांची भेट घेऊन, मातोश्रीवरती उद्धव साहेबांची भेट घेऊन, वरिष्ठ अनिल देसाई साहेबांची असेल, विनायक राऊत साहेबांची असेल, संजय राऊत साहेबांची असेल, वरिष्ठांशी नेरुरकर साहेब आहेत आमच्या पक्षाचे, वरिष्ठांशी सर्व जे ज्येष्ठ नेते मंडळी मुंबईला आहेत त्या सर्वांची भेट घेऊन बाबा आम्हाला आमचा आमदार जर या मतदारसंघामध्ये राहिला तर आमच्या विकासाच्या दृष्टीने फार उपाय उपयुक्त होईल आणि शिवसेनेची ताकद या मतदारसंघामध्ये, देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये अतिशय चांगली असल्यामुळे हा मतदारसंघ आपल्यामध्ये सोडून सोडून घेऊन या सर्व बाबींचा विचार करून ही जागा शिवसेनेकडे कशी वळवण्यात येईल त्यासाठी त्यांना साकडं घातलं आणि वरिष्ठांकडून या सर्व बाबींचा गांभीर्यपूर्वक विचार करून त्यांच्याकडून असे निर्देश आले की बाबा जवळपास देगलूर बिलोली मतदारसंघ असेल, उमरगा मतदारसंघ असेल, हे आघाडीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे या ठिकाणी देण्याचं जवळपास निश्चित झालेलं आहे. फक्त आता त्यांची जाहीर करणंच या ठिकाणी राहिलेली आहे. संभाजीनगर पश्चिम काँग्रेस, त्याच्या बदल्यात उदगीर काँग्रेस आणि केज आणि अंबड दुसरी कुठली तरी एक जागा हे आमचे मित्रपक्ष राष्ट्रवादी तुतारी या यांना भेटलेली आहे. म्हणून जवळपास असं बोलणे झालेले आहे की शिवसेना पक्षाला ही देगलूर बिलोली मतदारसंघाची जागा निश्चित झालेली आहे.
एकूणच दोन इच्छुक उमेदवार शिवसेनेकडून आहेत, एक नागनाथ वाडेकर आहेत आणि सिद्धार्थ पांडे देखील आहेत. त्या दोघांची मागणी इकडून मोठ्या प्रमाणात होत दिसते.
येणाऱ्या काळामध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भात शिवसेनेची ताकद या मतदारसंघामध्ये असल्यामुळे आमचे उपजिल्हा संघटक, शिवसेनेचे उपजिल्हा संघटक आदरणीय सिद्धार्थजी पांडवे साहेब हे अतिशय सक्षम या ठिकाणी उमेदवार दिसून येतात. त्यांच्यासोबतच याच भागाचे भूमिपुत्र असलेले नागनाथरावजी वाडेकर साहेब हे सुद्धा अतिशय हुशार, तळमळीचे, जिद्दीचे असे या ठिकाणी उमेदवार आहेत. दोघांमध्ये रसिकेत चालू आहे, पण पक्षाचा आदेश या सर्व शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना शिरसंधान आहे. मातोश्रीहून जो काही आदेश या ठिकाणी मिळेल त्या आदेशाचं पालन करणारे शिवसैनिक तमाम तालुक्यामध्ये या दोन्ही मतदारसंघामध्ये अतिशय त्वेषाने काम करतील. पक्षाचा आदेश आमच्यासाठी शेवटचा आदेश राहील. पक्ष जो काही निर्णय घेईल त्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी काम करणार आणि येणाऱ्या काळामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आघाडीच्या मार्फत उमेदवार कसा निवडून येईल त्यासाठी आम्ही तन मन धनाने या ठिकाणी महेशजी पाटील साहेब उपजिल्हा प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी मोठ बांधून कसं विजयी विजयी होईल हा पक्ष यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न करणार.
आपल्यासोबत आता पांडुरंग थडके सर होते आणि एकूणच शिवसेनेकडून त्यांनी दोन उमेदवार जरी रेसमध्ये असले तरी कोणाला जी उमेदवारी मिळेल तर आम्ही त्या ताकदीनिशी काम करणार आहे. रिपब्लिकन ट्वेंटी फोर.